आज मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याच्या निमित्तानं विनोद पिटूभैया गंगणे मित्रमंडळाच्या वतीनं तसेच आज उपस्थित असले सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व नगरसेवक, सर्व प्रमुख नेते यांच्या उपस्थितीमध्ये आज तुळजापूर शहरातील जामा मस्जिद इथं सर्व मुस्लिम बांधवांना आम्ही इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आणि सर्वांसोबत बसून आज आम्ही इफ्तार या ठिकाणी सोडलेला आहे. मी सर्व मुस्लिम बांधवांना येणाऱ्या ईदच्या निमित्तानं आणि येणाऱ्या सर्व त्यांच्या सणाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व पुढील कार्यामध्ये त्यांना यश मिळो, सर्वांचं जीवन पुढील आनंदी हो, असं मी विनोद पिटूभैया गंगणे मित्रमंडळ, सर्व पदाधिकारी, सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते आणि यांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.